Hi, good afternoon. My name is Shrimati.
हा, घे.
च च च च च.
ओके, चला पुढे. रुद्राक्ष, लाईनशीर घ्यायचे ना आता? हां.
Hi, good afternoon. My name is Rudraksh Sharad.
तुम्हीच म्हणले लाईनीत घ्या.
Sir, पण तुम्ही अजून मधात लाईन शिरवली.
<laughs>
अशी अशी लाईन सुरू व्हायची. हा, अशी. नाही सर, आता अशी.
हा, बोलू नका आता.
आता अशी. अशी लाईन आता अशी.
शांत.
Hi, good afternoon. My name is Vedant Vishal Gudekar. च च च.
चला पुढे तन्मय.
Hi, good afternoon. Tanmay Nitin Pawar. च च च.
चला स्मित.
Hi, good afternoon. My name is Smit Sandeep Sonone. च च च.
चला पुढे आदित्य.
Hi, good afternoon. My name is
बघ नीट, बघ नीट बघ, मला नको विचारू, नीट बघ. कशा कशाला गोल केलंय बघ. हा. हम्म.
T T T
उलटा कर हात. हा.
T T T.
चला आयुष.
हाताची घडी घातलेली आहे का?
Hi, good afternoon. My name is Satish.
च च.
च च च.
ओके, पुढे विवान.
Hi, good afternoon. My name is Vivaan Rao Shinde. च च च.
शाबास. चला अच्युतम. अच्युतम केशवम.
Hi, good afternoon. My name is Achyutam Ravi Sonu. च च च च च.
चला स्वरा, तुम्ही तर म्हणले रांगेत घ्यायचं.
Hi, good afternoon. My name is
चला अथर्व.
Hi, good afternoon. My name is Atharva Rangavadekar. च च च.
चला पुढे अभिनव. आता मी रांगेत घेणार आहे, रांगेत.
Hi, good afternoon. My name is Abhinav Sonawane.
इकडचा हात. चला पुढे आर्यन. आर्यन, तब्येत बरी आहे ना? हं.
Hi, good afternoon. My name is
तुमची नाही विचारली, फक्त आर्यनची विचारली होती. तुम्ही खोकायची काही गरज नाही. हां, आर्यन ॲक्शन.
च च च.
ओके, चला पुढे वेदांत.
Hi, good afternoon. My name is Vedant Santosh Waje.
टाळा वेदांतसाठी.
च च च च.
चला तेजस्वीने. मग अशी लाईन घेतो ना आता. तुम्ही म्हणले लाईनीत घ्या. अशी अशी लाईन होईल ना आता. हां हां,
Hi, good afternoon.
बस. हां.
Hi, good afternoon. My name is Tejaswini Rajesh Sonawane.
आता तुला सापडणार नाही. हा, ए डोक्याला हात लावला तू, तुला सापडणार नाही. टाळा. हा, सापडला. ओके. हा,
च च च.
ओके, पुढे सिद्धे. लाईनशी लाईनशी. तुम्ही फक्त काय म्हणले, लाईनीत घ्या म्हणले ना. याच्यावर कशाला घेतला ग?
आडवे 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 घ्या.
हम्म. हम्म. चला प्रिया, प्रिया मच्छिंद्र जाधव.
हॅलो फ्रेंड, माझे नाव प्रिया मच्छिंद्र जाधव.
चला सर्वेश.
Hi, my name is Sarvesh Sampat Bodikar.
बोलू नका. टाळ्या वाजवा सर्वेशसाठी.
च च च.
च.
च च च.
च नाही म्हणायचं, च म्हणायचं. हा? चला पुढे. Rudra, Rudra Amol.
Hi, good afternoon. My name is Rudra Amol Bhad.
हे आगे आगे. Okay, action.
च च च.
Okay.
Hi, good afternoon. My name is Saksham Yogesh.
हा. चला अर्णव. हा हा, परत परत. हा.
Hi, good afternoon. My name is Arnav Rajendra Sonawane.
हा, चला. ओके. हा, अ पासून सुरू करायचं. हा. ख, र, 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 र. हा, च. हा, रेडी. अ, आ, स, न, ई, क, म, ळ, ग, व, त. ख, ख, र, स. चला, तुमच्यासाठी टाळ्या वाजवा. छान.